नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे हुप हुप. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया माझी कथा हुप हुप. मी आणि माझा मित्र जितू कोल्हापूरला निघालो होतो. सकाळी जाऊन रात्रीपर्यंत Sawantwadi ला परत यायचे अशा विचारात होतो. जितू गाडी चालवत होता. गप्पा मारत निघालो होतो. सकाळी 7 वाजता आम्ही आंबोली बाजारात होतो. चहा घेऊन फ्रेश झालो आणि पुढील प्रवास सुरू झाला. थोडे पुढे जाऊन साखर कारखान्याच्या रस्त्याला गाडी लागली. आता नुकतीच वर्दळ सुरू झाली होती. सकाळच्या शाळेला जाणारी मुले रस्त्यात दिसत होती. दूधवाले स्कूटरवरून दूध भरलेले कॅन घेऊन निघाले होते. काही गायी म्हशी रस्ता अडवत होत्या. त्यांना शिव्या घालत घालत जितू गाडी चालवत होता. अचानक आम्हाला हुप हुप असा आवाज ऐकू आला. आम्ही चमकून पाहिले. माकडांचा कळप झाडावरून उड्या मारत चालला होता. एका झाडावरून दुसऱ्या, दुसऱ्यावरून तिसऱ्या. त्यांना पाहता जितूने गाडी स्लो केली. न जाणो कदाचित एखादा माकड पुढ्यात येईल आणि चाकाखाली सापडेल. एवढ्यात मागून 2 मोटरसायकल स्वार आम्हाला मागे टाकून पुढे गेले आणि काही कळायच्या आत एका पोटाला पिल्लू चिकटलेल्या स्थितीतील माकडीन धापकन झाडावरून रस्त्यावर पडली आणि जोरात धावणाऱ्या मोटरसायकलच्या मागील चाकात आली. तिचे पिल्लू लांब गेलं, पण त्या माकडीनीच्या मागील पायावरून त्या गाडीचं चाक गेलं. जितूने गाडी थांबवली आणि आम्ही दोघे धावलो. ते मोटरसायकल स्वार पुढे जाऊन पडले. मी पाहिले त्या पिल्लाला काही लागलं नव्हतं, पण माकडीन मात्र जखमी झाली होती. मी धावत धावत शेजारच्या घरात गेलो आणि एका भांड्यातून पाणी घेऊन आलो आणि त्या माकडीच्या समोर ठेवलं. ती माकडीन ते पाणी पिऊ लागली. तोपर्यंत दोन्ही बाजूच्या गाड्या थांबल्या. लोकांचे मोबाईल बाहेर आले आणि रस्त्यावर जखमी झाले त्या माकडीनीचे फोटो काही क्षणातच सर्वदूर पोहोचले. त्या माकडीनीकडे पाहताच लक्षात येत होते तिला असह्य वेदना होत असणार. मी पटकन गाडीकडे गेलो आणि गाडीत असलेला मऊचा स्प्रे घेऊन आलो आणि तिच्या कण्याकडे मारू लागलो. त्याने त्या माकडीला थोडं बरं वाटलं असावं, कारण ती माझ्याकडे प्रेमानं पाहू लागली. मोबाईल फोटोमुळे आजूबाजूची प्राणीप्रेमी मंडळी जमा होऊ लागली. त्यातील एकाने तिला हळूच उचलले आणि रस्त्याच्या बाजूला ठेवले. आता अडकलेल्या गाड्या सुरू झाल्या. प्राणीपैकी लोकांपैकी एक जण मला विचारू लागला, तुमच्या गाडीखाली आली व्हय? नाही रे बाबा, ते मोटरसायकल होते ना, म्हणजे आम्हाला मागे टाकून ते 2 मोटरसायकल पुढे गेले. त्या गाडीसमोर ही पडली आणि मोटरसायकलच्या मागील चाक हिच्यावरून गेले. पिल्लू लांब पडले म्हणून बचावले. कुठं आहेत त्या मोटरसायकलवालं? मी आणि जितू त्यांना पाहत होतो, पण ते केव्हाच पसार झाले होते. त्या प्राणीपैकी मंडळींनी एका व्हेटरनरी डॉक्टरला शोधून आणले. त्याने त्या माकडीला तपासले. पाठीच्या कण्याला हात लागला की ती किंचाळत होती.
पाठीच्या कडेला फ्रॅक्चर आहे बाबा, काय करायचं? तुम्हासनी त्याची दया असेल तर ऑपरेशन करावं लागेल, नाहीतर द्या सोडून. त्यातील काही लोक असंही बोलू लागले, जाऊ दे की बोबलत, नाहीतरी माकडं, नाहीतर ही माकडं लई नुकसान करतात, काय बी ठेवत नाहीत. अहो साहेब, या माकडांची दया करू नका, हा रामाची सेना ही, पण लई उपद्रवी. असं काय काय बोलणाऱ्या लोकांचं मी आणि जितू ऐकत होतो. त्या प्राणीप्रेमी लोकांपैकी काही लोक आमच्याजवळ आले. साहेब, कुणीकडे चाललाय? आम्ही कोल्हापूरला चाललोय. मग असं करा, या माकडीला जनावरांचं सिव्हिल हॉस्पिटल आहे बघा, तिथं पोचवा. बाकी सारे आमची कोल्हापूरची माणसं करतात, तुम्ही काय फक्त पोचवा. हा, मला नाहीतरी त्या माकडीला तशा अवस्थेत टाकून जाणं जमलं नसतं. मी तयारी दाखवली तसं त्या माणसाने त्या जखमी माकडीला आणि तिच्या पोराला गाडीत ठेवलं. जितू गाडी चालवत होता, त्यामुळे मी त्या माकडीच्या शेजारी बसलो. तिचे पोर बाजूलाच होते. मी गाडीतील बिस्किट्स काढली, त्यांचा चुरा करून त्यांच्या पुढ्यात ठेवला. त्यात एक सफरचंद होतो, ते त्याच्या पुढ्यात ठेवले. त्या माकडीने सर्व खाल्ले. मी त्या माकडीला आणि त्या पोराला थोपटी थोपटीत होतो. दुपारनंतर आम्ही कोल्हापूरला पोहोचलो. व्हेटरनरी सिव्हिल हॉस्पिटल शोधून काढलं. तोपर्यंत कोल्हापूरमधील प्राणीमित्र संघटनेचे कार्यकर्ते तिथे उपस्थित झालेच होते. त्यांच्या मदतीने त्या जखमी माकडीला आणि त्या पिल्लाला ऍडमिट केले. थोड्या वेळाने डॉक्टर आले. त्यांनी दोघांना व्यवस्थित तपासले. साहेब, हे पिल्लू तुमचं अगदी पाठवलंय ना, असे सुखरूप आहे बघा, पण या माकडीच्या मागील बाजूला फ्रॅक्चर आहे, त्याचं ऑपरेशन करावं लागेल. मी म्हटलं, ठीक आहे डॉक्टर, आता तुमच्या ताब्यात दिलंय, तुम्ही काय ते करा. पण साहेब काय आहे, आमच्या हॉस्पिटलमध्ये बरंच साहित्य नाहीये, यातलं बरंच काय काय लागेल ते, तेव्हा ते बाहेरून आणावं लागेल बघा. बरेच साहित्य बाहेरून आणावे लागेल हे ऐकतात प्राणीमित्र संघटनेचे कार्यकर्ते पांगले. आता तेथे राहिलो मी आणि जितू. आम्ही एकमेकाकडे पाहत राहिलो. मी म्हणालो, डॉक्टर साहेब द्या ती लिस्ट औषधांची, मी आणून देतो तुम्हाला. मी ती लिस्ट घेतली आणि भवानी मंडपातील जनावरांच्या औषध दुकानात गेलो. तिथे आवश्यक ते ऑपरेशनसाठी जे जे आवश्यक होते ते सगळं सामान घेतलं. पुन्हा सिव्हिलमध्ये आलो, सर्व सामान दिले आणि आम्ही बाहेर पडलो. माझी कामे कोल्हापुरातील जिल्हा परिषद ऑफिसमध्ये होती, पण सिव्हिलमध्येच खूप वेळ गेला, त्यामुळे आज कोल्हापूरमध्ये मुक्काम करायला लागणार होता. रात्री पुन्हा आम्ही सिव्हिलमध्ये गेलो तेव्हा ती माकडीन शांत झोपून होती. सायंकाळी तिचे ऑपरेशन झाले होते. बाजूलाच तिचे पिल्लू पण झोपून होते. मी सोबत आणलेले कुरमुरे, बिस्किट्स, फळे तिच्या बाजूला ठेवले. त्या माकडीनीच्या आणि पिल्लाच्या डोक्यावरून हात फिरवीत राहिले. जितू मला सांगत होता, ती माकडीन म्हणे अत्यंत प्रेमाने माझ्याकडे पाहत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा मी कोल्हापुरातील ताजी फळे घेतली आणि हॉस्पिटलमध्ये गेलो. रात्री त्या माकडीने सर्व बिस्किट्स वगैरे खाऊन संपवलं होतं.
मी वॉर्डमध्ये जाऊन त्या माकडीला आणि तिच्या पिल्लाला थोपटीत राहिलो. थोड्या वेळाने काल ऑपरेशन करणारे डॉक्टर आले. बरं, तुमचं पेशंट एकदम ठीक आहे बरं का सर? हा, थोडं दुखत असणार पण औषधे पोचली आहेत सगळी, काळजी नसावी. तसं नाही डॉक्टर, तशी ही रानातली माकडीनच हो, आम्हाला रस्त्यात पडलेली मिळाली, जखमी झाली म्हणून आम्ही इकडे आणली, त्यामुळे मला तिला तसं टाकून पुढे जाणं जमेना हो. बरोबर हो, प्राणीच ती हो, आपला मनुष्य प्राण्यासारखा, त्याचा जखमा बांधणे, त्याच्यावर उपचार करणे हे मोठं काम तुमच्यामुळे झालं बघा. तुम्ही त्या रानातल्या जखमी माकडीला हॉस्पिटलमध्ये आणलात, असं कोण करत नाही हो. हा, सर्वसाधारण माणसं अशा वाटेतील प्राण्याला टाकून येतात आणि तुम्ही खर्च पण केलात. असं प्राण्यांना टाकून जाता येत नाही डॉक्टर. आमच्या गोठ्यात सुद्धा एकेकाळी 10 गायी होत्या, त्यांना आजार झाला की गावठी उपचार करायचो आम्ही. असे ऑपरेशन, गोळ्या, इंजेक्शन, सलाईन असं काही नव्हतं त्या काळी. त्यामुळे चांगल्या गायी पण मेल्या आमच्या. आज मला त्या गायींची आठवण होते. बरं डॉक्टर, ही माकडीन बरी झाली की काय करणार तुम्ही? हो सर, ही माकडीन बरी झाली की आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे देणार आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट ते त्यांना परत जंगलात सोडणार. वा वा डॉक्टर, मला पण तेच हवं होतं. बऱ्या झालेल्या माकडीला आणि तिच्या पिल्लाला जंगलातच जाऊ दे, कारण तेच त्यांचं घर आहे. होय होय साहेब, तुम्ही काही काळजी करू नका. त्या संध्याकाळी आम्ही घरी पोहोचलो. 3 महिन्यानंतर. या घटनेला 3 महिने झाले असावेत. मी गावी आलो आणि माझ्या रोजच्या व्यापात ती माकडीन आणि तिच्या पिल्लाला विसरूनही गेलो. आमच्या नात्यातील एक लग्न कोल्हापूरमध्ये होतं, त्यामुळे मी आणि माझी पत्नी सकाळी लवकर लग्नाला गेलो. लग्न झाले की नातेवाईक मंडळी भेटलीच, मग गप्पा, जुन्या आठवणी निघाल्या. परत अंबाबाईला बायकोला जायचं होतं. असं करता करता कोल्हापूर सोडायला 5 वाजले. त्यावेळी मीच गाडी चालवत होतो आणि बाजूला पत्नी बसली होती. तिच्या अंगावर लग्नात घालायचे दागिने. मी तिला म्हटलं, अगं दागिने काढून ठेव, सोन्याचे दर किती वाढले. पण आता गाडीतून सरळ आपण घरीच जायचं ना, कुठे उतरायचं नाही, कुठे आता दागिने काढत ठेवून जाते आपण घरीच, घरी गेल्यावर काढते. मी नाराजीने गप्प बसलो आणि गाडी चालवू लागलो. सायंकाळी 7च्या सुमारास आम्ही संकेश्वर नजीक आलो. तिथून रस्ता आता आंबोलीकडे जाणार, आजरा आणि पुढे आंबोली. मी गाडी आंबोलीच्या दिशेने वळवली. आता रस्त्यावरील वाहतूक कमी झाली होती. चुकून एखादं स्कूटर समोरून आली तर. एवढ्यात एक मोटरसायकल आंबोलीकडून आजऱ्याकडे जाणारी आम्हाला पास झाली. 2 तरुण गाडीवर होते. आम्ही जरा पुढे गेलो, एवढ्यात तीच मोटरसायकल परत मागे आली आणि आमच्या गाडीच्या समोर उभी राहिली. हे इतकं अचानक झाले की मी करकचून ब्रेक दाबला आणि गाडी थांबवली. त्याच क्षणी त्यातील एक तरुण माझ्या बायकोच्या बाजूने पुढे आला आणि त्याने तिच्या गळ्यातील सोन्याच्या हाराला हार घातला आणि तो ओढला. मी चटकन गाडीतून बाहेर पडलो आणि गाडीच्या पलीकडे जाऊन त्या माणसाचा हात पकडण्याचा प्रयत्न केला, पण त्याच वेळी दुसऱ्या माणसाने माझ्या गळ्यावर सुरा टेकवला. मी ओरडण्याचा प्रयत्न केला, पण त्याने एका हाताने माझे तोंड दाबून धरले.
आता मला काहीच करता येत नव्हतं. आता पहिल्या माणसाने एक चाकू माझ्या पत्नीच्या कानाला चिकटवला आणि तो तिच्या हातातील बांगड्या काढून घ्यायच्या खटपटीत होता. एवढ्यात एवढ्यात काय कळायच्या आत दोन माकडांनी त्या दोन माणसावर उडी घेतली. दोघंही गडबडले, पण त्या माकडांनी त्यांना सोडले नाही. एकाने त्याच्या पायाचा चावा घेतला तर दुसऱ्या माकडाने त्याच्या छातीवर चढून गेला. दोन्ही माकडे त्या माणसावर तुटून पडली. तोपर्यंत इतर माकडे पण खाली उतरली होती आणि सर्व माकडं त्यांच्यावर तुटून पडले. ते दोघे जण कसं बसे आपले कपडे सांभाळत गाडी घेऊन पळाले. मी आणि माझी पत्नी हा 2 मिनिटातील हा थरार पाहत राहिलो. माझी पत्नी मला म्हणाली, तिचे दागिने काही गेले नव्हते. हे बघा, दागिने माझे सगळं व्यवस्थित आहेत. अचानक माकडाने त्यांच्या अंगावर उड्या मारल्या, त्यामुळे ते दागिने ओढूच शकले नाहीत. माझ्या डोळ्यात पाणी आलं. कुठून आले ही वानरसेना? अचानक ती दोन माकडे रस्त्याच्या बाजूला दगडावर बसली होती. अचानक माझं लक्ष गेले. एका माकडाच्या पाठीवर ऑपरेशन केल्याची मोठी खूण दिसत होती. अरे बाप रे! मी हात जोडले. 3 महिन्यापूर्वी कोल्हापूरला जाताना जवळजवळ याच भागात एक जखमी माकड रस्त्यात पडला होता. त्याला मी कोल्हापूरमध्ये नेऊन त्याच्या पाठीवर ऑपरेशन करून घेतलं होतं. तीच पाठ, तेच ऑपरेशन. ओ हो! मी हात जोडले. रडत रडत जोराजोराने मी म्हणत राहिलो, भीमरूपी महारुद्रा, भीमरूपी महारुद्रा, वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सूता, रामदूता प्रभंजना, भीमरूपी महारुद्रा.
तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.